बुलढाणा जिल्ह्यातील धाड बस स्टँडच्या पुनर्बांधणीत तब्बल दोन कोटी पन्नास लाख रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस आल्यानं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी सुरू केलेलं हे काम रखडलं असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या कंत्राट क्रमांक बी एक ऑब्लिक बिल्ड ऑब्लिक चौसष्ट अंतर्गत कंत्राटदार यश अनिल मांडोबारा यांना काम सोपवण्यात आले होते. करारानुसार हे काम पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र आजपर्यंत केवळ पासष्ट टक्के काम पूर्ण झालंय, तर उर्वरित काम थांबलेलं आहे. त्यातही निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर झाल्याचे गंभीर आरोप झाले आहेत. या प्रकरणात महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम नियम एकोणीसशे एकाहत्तर, कंत्राट नियम दोन हजार तेरा यांचं उल्लंघन झालं असून भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे सहा आणि चारशे नऊ अंतर्गत सरकारी निधीचा अपहार स्पष्ट दिसतो. भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचीही शंका व्यक्त होतीये. नागरिकांची मागणी आहे की दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करून कठोर शिक्षा करावी, संबंधित कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकावे आणि झालेल्या नुकसानीची भरपाई दंडाच्या स्वरूपात वसूल करावी. तसेच कॅग किंवा एजीआय ऑडिट करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. बुलढाणाहून प्रशांत सपकाळ यांचा रिपोर्ट.